तुम्हाला माहित आहे का, हत्ती एक असा एकमेव प्राणी आहे जो उड्या मारू शकत नाही. तसंच तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक दहा पैकी एक व्यक्तीला असं वाटतं की त्याचे विचार कोणीतरी चोरून घेतोय. असं म्हणतात की हत्ती हे खूप हुशार आणि संवेदनशील प्राणी असतात, पण तरीही त्यांना उड्या मारता येत नाही. किती विचित्र आहे ना? जगातलं सर्वात मोठं बेट ऑस्ट्रेलिया नाही तर ग्रीनलँड आहे. अनेक लोकांना असं वाटतं की ऑस्ट्रेलिया हाच जगातला सर्वात मोठा बेट आहे, पण खरं तर ऑस्ट्रेलिया एक खंड आहे आणि ग्रीनलँड हे जगातलं सर्वात मोठं बेट आहे. तुम्हाला माहित आहे का, कंगारूला दोन्ही डोळे आणि दोन्ही कान स्वतंत्रपणे हलवता येतात. याचाच अर्थ तो एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशांना पाहू शकतो आणि दोन वेगवेगळे आवाज ऐकू शकतो. किती अजब आहे ना? आपल्या शरीरातला एक भाग असा आहे जो कधीच थांबत नाही. तुम्ही ओळखलं का? तो हृदयाचे ठोके. हे आपल्या शरीराचे एक असे मशीन आहे जे कधीही थांबत नाही. तुम्ही विचार करा, जर हे मशीन थांबले तर काय होईल? तर मित्रांनो, आज आपण काही अशाच गजब फॅक्ट्स बद्दल जाणून घेतलं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.